नमस्कार, Gurubal Mali Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आता कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर यासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघातील मतदान आता झालेलं आहे. त्यामुळं आता सगळीकडे एकच चर्चा आहे की या भागात निवडून कोण येणार, विजयाचा गुलाल काँग्रेसला लागणार, शिवसेनेला लागणार की राष्ट्रवादीला. यामुळं एक उत्सुकता निर्माण झालेली आहे की या लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात नेमकी हवा कोणाची होती, हवा होती तर त्याचं मतदानात रूपांतर झालं का, नाही झालं असेल तर ते का झालं नाही. या सर्व पार्श्वभूमीवर आपण आज कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. यामध्ये तब्बल 71% पेक्षा अधिक मतदान झालेलं आहे. म्हणजे कोल्हापूरनं राज्यात पुन्हा एकदा उच्चांकी मतदान करून इथली चुरस, इथली ईर्ष्या स्पष्ट केलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात जी दुरंगी लढत झाली, महाविकास आघाडीचे शाहू महाराज आणि महायुतीचे खासदार संजय मंडलिक यांच्यात अतिशय अटीतटीची ही लढत झाली. या लढतीत कोण बाजी मारणार याची आपण आज चर्चा करूया. एकूण मतदारसंघात मारलेला फेरफटका, अनेकांची केलेली चर्चा, राजकीय अभ्यास हे सारं पाहता शाहू महाराजांना या निवडणुकीत विजयाचा गुलाल लागेल असं चित्र दिसतंय. याला तब्बल 20 कारणं आहेत की जी शाहू महाराजांना विजयापर्यंत पोहोचवतील असं. त्यामुळं या 20 कारणांचा आपण आज थोडक्यात चर्चा करूया. त्यातलं सगळ्यात मोठं पहिलं कारण आहे की शाहू महाराज हे नाव. शाहू महाराजांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून त्यांना एक सहानुभूती मिळाली. साधी राहणे, एकदम साधा स्वभाव आणि एकूणच या छत्रपती घराण्याविषयी, शाहू महाराजांच्या विषयी असलेला आदर हे या निवडणुकीत त्यांना विजयी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरलं. दुसरं एक कारण आहे ते म्हणजे महाराजांचा अलीकडच्या काळातील जनसंपर्क, अनेक कार्यक्रमात त्यांची उपस्थिती, त्यामुळं लोकांच्यात राहणारा राजा अशी एक प्रतिमा निर्माण झाली, त्याचाही फायदा त्यांना या निवडणुकीत झाला. तिसरं एक अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांना मिळालेली आमदार सतेज पाटील यांची यंत्रणा. निवडणूक कशी जिंकावी याचं सर्व व्यूहरचना सतेज पाटील यांच्याकडे असतं आणि त्यांची यंत्रणा या निवडणुकीत महाराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. पूर्ण यंत्रणा अतिशय व्यवस्थित राबवल्यामुळं महाराजांच्या मताधिक्यात निश्चितपणे वाढ होईल अशी शक्यता आहे.
चौथं कारण आहे छत्रपती घराण्यातल्या प्रत्येक व्यक्तीने केलेला प्रचार. संभाजीराजे असू दे, मालोजीराजे असू दे, संयोगिता राजे असू दे, मधुरिमा राजे असू दे, यश राजे असू दे, यशस्विनी राजे असू दे किंवा शहाजी राजे, या घराण्यातील प्रत्येक सदस्य 2 महिने पायाला भिंगरी बांधून मतदारसंघाच्या प्रत्येक टोकापर्यंत पोहोचला. त्याचाही फायदा या निवडणुकीत शाहू महाराजांना होण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचं पाचवं कारण आहे की मंडलिकांच्या विषयी नाराजी. गेल्या 5 वर्षात त्यांनी न केलेली कामं, not reachable म्हणून त्यांच्यावर मारलेला शिक्का, यामुळं महाराजांना मंडलिकांच्यापेक्षा अधिक प्रभावी उमेदवार म्हणून पाहिलं गेलं. त्याचाही फायदा या निवडणुकीत महाराजांना होण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक कारण आहे की या महाविकास आघाडीतल्या नेत्यांची सक्रियता. आमदार PN Patil असू दे, सतेज पाटील असू दे, ऋतुराज पाटील असू दे, जयश्री जाधव असू दे, जयंत आसगावकर असू दे, या सर्व आमदारांच्या सह AY Patil, Appi Patil, Nandatai Babulkar, Swati Kore, सर्वात महत्त्वाचे म्हणजे माजी आमदार संजय घाटगे, अशा अनेक नेत्यांनी जणू आपणच निवडणुकीला उभारलो आहे असं समजून प्रचारात आघाडी घेतली. या सर्वात आघाडीवर होते ते शिवसेनेचे संजय पवार आणि विजय देवणे यांच्यासह जी महाविकास आघाडीचे छोटे छोटे घटक पक्ष होते हे सर्व अतिशय एकसंघपणानं लढले. त्याचा फायदा निश्चितपणे काँग्रेसला होण्याची शक्यता आहे. सगळ्या आणखीन एक महत्त्वाचे कारण म्हणजे उत्तर, दक्षिण आणि करवीरमध्ये महाराजांची पहिल्या दिवसापासून झालेली हवा. ही हवा इतकी वाढली नंतर की इथलं मताधिक्य निश्चितपणे महाराजांना वाढणार आहे. सर्वात अधिक मताधिक्य हे करवीरमध्ये मिळण्याची शक्यता आहे, कारण तिथं जी का हवा झाली ती हवा ही मताधिक्य वाढायला निश्चितपणे कारणीभूत ठरणार आहे. शिवसेनेनं अगदी पहिल्या टप्प्यापासून संजय पवार असू दे, विजय देवणे असू दे, सुनील मोदी असू दे, रविकिरण इंगवले असू दे, ही सर्व नेते पहिल्या दिवसापासून अतिशय आक्रमकपणे प्रचार केला. म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचं पक्ष फोडल्यानंतर जो एक लोकांच्या मनात राग होता त्यामुळे एक सहानुभूती तयार झाली होती. ही सहानुभूती मतांच्या टक्केवारीत सामील करण्यासाठी या नेत्यांनी कंबर कसली, त्याचाही फायदा होण्याची शक्यता आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा इथं असतो की शाहू महाराजांना मिळालेली लवकर उमेदवारी. तब्बल 52 दिवस आधी महाराजांची उमेदवारी जाहीर झाली, यामुळं प्रचाराला त्यांना भरपूर वेळ मिळाला. अगदी शाहूवाडी असू दे, चंदगड असू दे, राधानगरी असू दे, आजरा असू दे, या सर्व टोकापर्यंत अगदी वाड्या वस्तीपर्यंत महाराज पोचले, त्याचा फायदाही त्यांना निश्चितपणे झालेला आहे. या निवडणुकीत वंचित विकास आघाडी आणि स्वाभिमानी शेतकरी पक्ष या दोघांनीही महाराजांना पाठिंबा दिला, त्याचाही फायदा मोठ्या प्रमाणात महाराजांना होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत आणखीन एक प्रकार झाला, तो म्हणजे राजा विरुद्ध प्रजा अशी निवडणूक लावायचा प्रयत्न झाला, जो प्रयत्न कोल्हापूरकरांनी स्वीकारलेला नाही. किंवा दत्तक प्रकरण असू दे, महाराजांचं वय असू दे, महाराज कुठं भेटणार हा मुद्दा असू दे, हे 2-3 जे वादग्रस्त मुद्दे महायुतीला परवडणारे होते किंवा त्यांना फायदेशीर होते, हे मुद्दे या निवडणुकीत अतिशय गौण ठरले. त्यामुळे ज्या मुद्द्याच्या आधारावर हवा तापवायची आणि फायदा घ्यायचा असं महायुतीनं ठरवलं होतं, हे सर्व मुद्दे, दत्तक प्रकरण असू दे, वयाचा मुद्दा असू दे किंवा भेटण्याचा मुद्दा, हे सर्व मुद्दे जेवढी हवा तापायला पाहिजे तेवढी तापली नाही, त्यामुळे हे मुद्दे बाजूला पडले. त्याचा फायदा शाहू महाराजांना निश्चितपणे होण्याची शक्यता आहे. एक राग लोकांच्या मनात निश्चितपणे आहे, तो म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडल्याचा. भाजपवरील हा राग लोकांनी या निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितपणे काढलेला आहे. कारण अनेक ठिकाणी जेव्हा भेटी दिल्या तेव्हा एकच चर्चा होती की हे दोन ज्या पक्ष ज्या पद्धतीनं फोडले हे लोकांना आवडलेलं नाही. मोदींची सभा झाली की वातावरण अतिशय बदलतं असे एक आत्तापर्यंतचा अनुभव आहे. यामुळं यंदाही कोल्हापुरात मोदींची सभा झाली, पण या सभेनं फार मोठं काही वातावरण बदललेलं नाही. त्याचाही काही प्रमाणात फायदा हा शाहू महाराजांना निश्चितपणे होण्याची शक्यता आहे. म्हणजे आपण जवळजवळ 20 मुद्द्यावर या निवडणुकीसंदर्भात चर्चा केली जे महाराजांना उपयुक्त ठरणारे आहेत. एकूणच ही निवडणूक शाहू महाराज यांना विजयाचा गुलाल लावणारी ठरण्याची दाट शक्यता आहे, कारण त्यांच्याकडं सकारात्मक मुद्दे जास्त आहेत, नकारात्मक मुद्दे जे 2-3 होते ते बाजूला पडलेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आपण असं म्हणू शकतो की विजयाचा गुलाल महाराजांना निश्चितपणे लागेल. पण ही निवडणूक आहे, आपण कुठल्याही मतदाराचं नेमकं काय त्याच्या मनात आहे सांगू शकत नाही. तरीही काही जे काही ठोकताळे आहेत, म्हणजे अगदी दलित आणि मुस्लिम मतं ही मोठ्या प्रमाणात शाहू महाराजांना पडल्याची चर्चा आहे, कारण एक गट्टा मतं ही या काँग्रेस किंवा महाविकास आघाडीच्या बाजूनं राहिली, यामुळं त्याचाही फायदा होण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो केंद्र सरकारवर असलेली नाराजी.
महागाई असू दे, शेतीमालाला नसलेला हमीभाव असू दे किंवा शेती उत्पादनावर जे काय GST लावलेला आहे, या सर्वामुळं एक राग केंद्र सरकारच्या वर लोकांच्यात आहे. तोही राग या निवडणुकीच्या निमित्तानं लोकांनी काढला असेल. सगळ्यात महत्त्वाचा या कोल्हापूरच्या प्रचारात एक मुद्दा होता की आपल्याला लोकशाही पाहिजे की हुकुमशाही. या प्रत्येक सभेत हा मुद्दा चर्चेला आला. यामुळं एक संविधान अडचणीत आहे अशी एक जी काही भीती निर्माण झाली, ती भीतीसुद्धा काँग्रेसला मतदान वाढवण्यात निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे. म्हणजे एकूणच आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे शाहू महाराजांच्यावरच्या काय जी उपकार केले आहेत, म्हणजे राजर्षी शाहू महाराजांनी जी काय प्रचंड काम कोल्हापूर जिल्ह्यात केलं, त्या ऋणातून उतराई होण्यासाठी, त्यांचं ऋण फेडण्यासाठी या शाहू छत्रपती घराण्याला अनेकांनी मतदान केलं, त्याचाही फायदा शाहू महाराजांना होण्याची चिन्ह आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर जवळजवळ 20 कारणं अशी आहेत की जी शाहू महाराजांना विजयापर्यंत पोहोचवतील. यामुळं विजयाचा जो गुलाल आहे ते शाहू महाराजांना लागेल. निवडणूक आहे, यात काहीही होऊ शकतं. यामुळं आपण पुढच्या भागात हेही बघू शकतो की हे सगळं जरी असलं तरी मंडलिकांना विजयाची कितपत खात्री आहे किंवा विजयाची चिन्ह कितपत आहेत याची सविस्तर चर्चा आपण उद्याच्या भागात निश्चितपणे करू. आज आपण जे काय शाहू महाराज यांच्या विजयासाठी महत्त्वाचे मुद्दे ठरले त्याच्यावर चर्चा केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.